किलोमीटर सोमेश्वरवरून पत्रेवाले येतात. म्हणजे फेमसचा विषय म्हणण्यापेक्षा ते आपल्याला त्यांचे पसंत आहे बैलांची पत्र्या कशी मारायची किंवा नाक्या कशा करायच्या, बैल का पाडायची कशी पद्धत.
बर बर.
त्यामुळे आपण त्याला एवढं 60-70 किलोमीटरवरून बोलावतो की आज बैलाची पत्रे मारायची. आता मैदान बी आले पुसेगावचं, त्यामुळे जरा थोडंसं म्हणला बैलाची पत्रे दुसरी पहिल्या पत्रे आहेत पण जरा पत्र्या काढून दुसऱ्या पत्र्या मारा म्हणून. त्यामुळे आता एवढ्या लांबून आलेले त्यांची मोलाची साथ आहे आम्हाला. त्याच्यामुळे बैल बी कधी आज फोन केला तरी कायम येतात.
बरोबर.
परत कधी बैलांना दुखापत झाली तरी तुमचे ते तुपे डॉक्टर असतील.
मग पत्रे मारण्याचं एक उद्दिष्ट काय राहते की हे पत्रे मारल्यामुळे तुम्हाला एक बदल काय जाणवतो त्याच्यात तरी साधारण?
पत्रे मारल्यानंतर बैलाला कसं खडवानाचं रान असेल तर बैल मग पत्रे जर नसेल तर बैल रान चाप असतो.
बर.
बैल खालून पळतो, पुढे गेले की बैलाला खालून मार लागायला लागला की बैल रान चाप असतो.
बरोबर.
बैलाला
पिस्टनला पत्रे मारायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता पायाला वगैरे गाठी वगैरे मारलेल्या आहेत. पत्र्या वगैरे कुठल्या पद्धतीतून काढल्या जातात आणि कशा पत्र्या मारल्या जातात ते आपण आता बघूया. ज्या पहिल्या पत्र्या असतील त्या पहिल्या पत्र्या काढतात ते आणि दुसऱ्या पत्र्या आता मारणार आहेत त्याच्यावरती. तुम्ही बघताय की आता जे पत्रे काढल्यानंतर जे नवीन पत्रे मारायचे असतील त्यावेळी जे आपण मोठ्या कुठल्या आले असतील खुरं वगैरे ते सगळे खुरं त्याचे कट केले जातात आणि खुरं कट करून परत नवीन पत्र्या त्या ठिकाणी मारल्या जातात.
बैल रान चापसत नाही.
बरोबर. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा होता की पत्रे मारत असताना साधारण किती दिवसात वगैरे पत्रे मारता किंवा किती मैदान झाल्यानंतर तुम्ही पत्रे वगैरे चेंज करता काय?
तसं काय ना, बैलाची पत्री आपल्याला कळते खाली बैलाची पत्री पडाय आली काय किंवा निसटलाय का.
बर बर.
ती बैलाची पत्री निसट आली मग ती पत्री आपण लगेच त्या पत्र्या काढून लगेच दुसऱ्या पत्र्या मारतो बैलाला.
ज्या पहिल्या पत्र्या असतील ते सगळ्या पहिल्या पत्र्या काढून या प्रकारे नवीन पत्र्या जातो पूर्णपणे काढलेला आहे. तर आता नवीन पत्रे त्याच्यावरती मारतील तुम्ही बघा. बघा पत्र्या कशा मारल्या जातात, ज्या पद्धतीतून मारल्या जातात की जेणेकरून जे त्याचा खिळा वगैरे असेल तो पूर्णपणे बाहेर आला पाहिजे.
तू कर तिथं काहीतरी संशोधन.
बघा पत्र पूर्ण मारून झालेलं आहे आणि त्याच्यावरती परत पेट्रोल टाकलं जातं. पेट्रोल याच्यासाठी टाकलं जातं की ज्याच्यावरती जी कुठली कळ वगैरे असेल ती कळ सगळी मिळते, पायाचं पूर्णपणे गार थंड वगैरे पडतो आणि त्याच्यामुळे कुठल्या प्रकारची इजा होत नाही, जखम वगैरे कुठली होत नाही, त्याच्यासाठी त्याच्यावरती पेट्रोल टाकलं जातं. साधारण जर एखाद्या बैलाला पत्रे वगैरे जर मारायचे असेल तर साधारण खर्च किती येतो त्याला काय?
पत्री मारायला लय नाही काय 700-800 रुपये खर्च येतो बा एका बैलाला पत्री नाख्या उंदीर नाख्या वगैरे करायला व्यवस्थित सगळा बैल.
बर
बैलाची गोल चंबू झाला पण खालून ते काय एवढा खर्च नाही येत.
बर
आणि म्हणजे प्रत्येक बैलाला पत्री मारा असं काय नाही, पण ज्या बैलाला लागते मग त्या बैलाला पत्री मारा.
बर
आणि आता कसं आवताच्या बैलांना किंवा परत हे आता आपल्या ह्याच्या त्या ऊसाचे जे बैलगाड्या असतात, बैल असतात त्यांना पत्र्या लागतात, त्यामुळे ते फेमस आहे त्यांच्या तिकडे सोमेश्वर मध्ये.
बर,
आपल्या पुणे जिल्ह्यात एवढ्या लांब येतात पत्रे मारायला येत असतात. त्यांचं हे की आपल्याला एक चांगलं हे म्हणजे त्यांचं हो मदत सहकार्य.
म्हणजे त्यांचं एक प्रेरणास्थान आहे थोडक्यात असं की पिस्टनला कुठल्या पत्र्या वगैरे असतील किंवा सोन्याला असतील त्या पत्र्या मारल्यामुळे आज त्यांच्या एक चांगल्या सहकार्यामुळं जसं आपण पायात बूट घालून जसं आपलं पळण्याचं स्पीड ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे बैलाला थोडक्यात बूट घालण्याचं ते काम करते ती, आणि त्या बूट घालण्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रात पिस्टनचं नाव होतंय, सोन्याचं नाव होतंय. पत्र मारून झालेलं आहे दोन्ही पण ह्याचे पायाचे सोडतात बैलाला. कशा प्रकारे सोडला जातो बघा बैलाला, जे असेल पायाच्या कुठल्या दात्र्या वगैरे असेल ते सगळ्या सोडल्या जातात.
दादा, तुमचं नाव वगैरे काय आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे साधायचा असेल माणसानं तर कुठल्या प्रकारे साधला पाहिजे काय, त्याचं तुमचं नाव वगैरे किंवा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा काय.
गणेश सुरेश चव्हाण.
बरं, आणि तुमचा एक मोबाईल नंबर सांगा सगळ्यांना, म्हणजे काय त्यांना.
7350576953.
बरोबर, तर तुम्ही मोबाईल नंबर घेतला आजच्याला. पत्रेवाले आहेत, ज्याप्रमाणे पिस्टन संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय आणि ज्याप्रमाणे पत्रेवाले पत्रे मारतात तुमच्याही बैलाला तशाच पत्रा सेम मारून देतील, पिस्टन सारखं तुमचंही नाव होईल. एकदा तुम्ही जर दुसऱ्यांच्याकडून पत्रे मारत असेल तर भाऊंच्याकडून एकदा पत्रे मारून बघा, चांगल्या प्रकारे तुमचा पण बैल पळताना दिसेल. तर आता ही पुसेगावची आपली तयारी आहे, त्याच्यासाठी पत्र्याच्या वगैरे तयार चालू आहे काय?
हा, चालू आहे त्याच्यासाठीच.
बरोबर, तरी पत्रे मारायला एक साधारण वेळ वगैरे किती लागतो काय?
एक 5 ते 10 मिनिटं.
5 ते 10 मिनिटाचा एक पत्रे मारण्याचा वगैरे कार्यक्रम त्याच्यातून होऊन जातो आणि बैल वगैरे चांगल्या प्रकारे पळताना दिसतोय. तर आपण बघूया एक 5-10 मिनिटात आपण थोडक्यात एक रील वगैरे टाकू त्याच्यातून, ज्या प्रकारे कोणत्या प्रकारे पत्रे वगैरे मारतात ते. ओके, धन्यवाद.